Daily current affairs प्रश्न क्रमांक 1, पहिली ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित केली जाईल? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. प्रश्न 2, कोणत्या संस्थेने नेव्हर अलोन हा AI आधारित मानसिक आरोग्य कार्यक्रम सुरू केला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एम्स दिल्लीने हा कार्यक्रम सुरू केला. प्रोग्रामचं नाव आहे Never Alone AI based mental health program launch केले आहे एम्स दिल्लीने. उद्देश आहे विद्यार्थ्यांवरील ताण, चिंता दूर करणे आणि आत्महत्या रोखणे. यानंतर प्रश्न 3, हुंगायन बेट स्कारबोरो शोल वाद कोणत्या देशामधील आहे? योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजे चीन, तैवान आणि फिलिपिन्स या देशांमधील हा वाद आहे. लक्षात घ्या, हुंगायन बेट हा दक्षिण चीन समुद्रातील एक वादग्रस्त बेट आहे, ज्यावर चीन, फिलिपिन्स आणि तैवान दावा करत आहेत. प्रश्न 4, मंत्रिमंडळाने मंजूर केलेला मोकामो मुंगेर ग्रीनफील्ड हायवे प्रकल्प कोणत्या राज्यात बांधला जाईल? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बिहार या राज्यात. लक्षात घ्या, हा प्रकल्प राज्यातील मोठ्या पायाभूत सुविधा विकासाचा एक भाग आहे आणि कनेक्टिव्हिटी आणि पायाभूत सुविधा सुधारण्याचे उद्दिष्ट ठेवतो. बिहारची स्थापना झाली आहे 22 मार्च 1912मध्ये. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. प्रश्न 5, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2025 यादीत भारताचा क्रमांक कितवा? तर तो आहे 63वा. प्रश्न 6, झंस्कार महोत्सवाची 10वी आवृत्ती कुठे आयोजित केली जाईल? तर ही जी आवृत्ती आहे ती ऑप्शन क्रमांक बी, लडाख या ठिकाणी आयोजित केली जाईल. लक्षात घ्या, लडाख हा जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. ऑगस्ट 2019मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला, ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019 रोजी लडाख केंद्रशासित प्रदेश बनला. लडाखची राजधानी आहे लेह कारगिल आणि गव्हर्नर आहेत कविंदर गुप्ता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, भारतातील कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने पहिलीच फार्म स्टे इन्व्हेस्टमेंट योजना सुरू केली आहे? तर हे राज्य आहे उत्तर प्रदेश. लक्षात घ्या, उत्तर प्रदेशची स्थापना झाली आहे 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. पुढील प्रश्न, भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उभारली जात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आसाम या राज्यात. लक्षात घ्या, स्थानिक पातळीवरील मिळवलेल्या बांबूपासून बायो इथेनॉल आणि इतर मूल्यवर्धित रसायने तयार करणे. या बायो रिफायनरीमध्ये मुळे वाहतुकीसाठी इथेनॉलचा पुरवठा वाढेल आणि उपउत्पादनांपासून मूल्यवर्धित रसायनांचे उत्पादन शक्य होईल. प्रश्न 9, धर्मेंद्र प्रधान यांनी डॅडॅशमध्ये पहिले परदेशी अटल इनोव्हेशन सेंटर सुरू केले. योग्य उत्तर आहे UAEमध्ये. लक्षात घ्या, अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत भारताबाहेर स्थापन झालेले एक प्रमुख इनोव्हेशन हब आहे. सप्टेंबर 2025मध्ये IIT Delhi Abu Dhabi कॅम्पसमध्ये सुरू झाले. विद्यार्थी आणि तरुण व्यावसायिकांमध्ये नवोन्मेष, संशोधन आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणे, शिक्षण, शाश्वतता आणि तंत्रज्ञान आधारित उपायांमध्ये भारत UAE सहकार्य मजबूत करणे हे या इनोव्हेशन सेंटरचं विद्यार्थी मित्रांनो कर्तव्य आहे. पुढील प्रश्न, दरवर्षी हिंदी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 14 सप्टेंबर रोजी. लक्षात घ्या, 14 सप्टेंबर 1949 रोजी संविधान सभेने देवनागरी लिपीमध्ये लिहिलेल्या हिंदी भाषेला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारले होते. हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, खालीलपैकी कोणी 2025चा इटालियन ग्रँड प्रिक्स जिंकला आहे? ऑप्शन आपल्या स्क्रीनवर आहेत. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून करंट अफेअर्स अपडेट हवे असेल तर हा QR code scan करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली त्याद्वारे आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. तसेच चालू घडामोडी मटेरियल आपल्याला हवं असेल तर लक्षात घ्या, 6000+ प्रश्न आहेत, सोबत 100 ऑनलाईन टेस्ट आहेत. परचेस करण्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली किंवा अधिकच्या माहितीसाठी तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. यामध्ये जानेवारी ते डिसेंबर 2024, जानेवारी ते सप्टेंबर 2024 पर्यंतचे प्रश्न, सोबत महत्त्वपूर्ण इतर चालू घडामोडी प्रश्न पुढील महिन्यांच्या चालू घडामोडी याच पॅकेजमध्ये तुम्हाला भेटेल. ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर अवेलेबल आहेत, जेणेकरून कोणत्याही परीक्षेची आपण तयारी करत असाल तर नक्की तुम्हाला हेल्प होईल. याकरिता ज्ञानवंदना एज्युकेटर हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि हा कोर्स परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.